नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसानंतर आपण गंगावेश तालमीत व्हिडिओ बनवत आहोत आणि विषय असा आहे की आता गंगावेश तालमीचं काम रेव्हेन्यू पण चालू आहे, काम चालू आहे आणि पैलवान विजय गुटाळ म्हणजे बाबूदा म्हणतात तालमीत, ते पण आल्यात तालमीमध्ये. अं, त्यांची थोडं जुन्या आठवणी आपण तालमीतलं विचारू. पैलवान, तुम्ही किती वर्ष तालमीत होताय?
मी जवळजवळ पंधरा वर्ष तालीम होते.
हा हा
पहिल्यांदा दोन हजार सहाला आलतो, नंतर न थोडे दिवस परत जेऊरला गेलो, परत इथंच होतो पहिल्यापासून, इथंच पहिल्यापासून आमची जेऊर इथे- सगळे इथंच असते.
हम्म. ह्याच खोलीत होताय का माग होताय? हा हा
आम- आमचे आबा नारायण पाटील ते बी इथंच.
हा तिथंच हा.
हा, तेव्हापासून आम्ही सगळे म्हणजे ह्याच रूम मध्ये असतो.
बर बर बर.
हा.
आता काय सांगाल, गेले अनेक वर्ष तालमीची दुरावस्था होती, कारण टॉपचे पहलवान इथं, परंतु बरेचसे पहलवान इथं घुशी उंदीर त्रास होत होता, पाणी गळत होतं पावसात, पाण्याच्या याच्यामध्ये सुद्धा वलसरमध्ये झोपत होते पोरं.
हो.
परंतु आता शासनानं खरं पुढाकार घेऊन अं, श- आपल्या तालमीला निधी मंजूर केलेला आहे आणि आता रेव्हेन्यू म्हणजे तालमीचं बांधकाम व्हायलंय. काय वाटतं तुमची भावना?
आता ते बघून तर खूप खूप भारी वाटते, कारण पहिले अं, आम्ही आलो तेव्हा सगळं जुनच होतं, जे शाहू महाराजांनी बनलं होतं तेच टाईप रूमाला सगळ्या फुलं होती, त्यातनं पाणी यायचं, आकडा असा वरनं गळायचा, मॅट बी थोडी लहानच होती, म्हणजे प्रॅक्टिसला बी थोडे पावसाचं हे लय राडा व्हायचा आमचं, खाण्यापिण्याचं सगळं ओले व्हायचं, झोपा हे.
हम्म. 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 हम्म.
आता हे नवीन नूतनीकरण चालू आहे, ते खूप म्हणजे भारी वाटते बघून की आपल्या तालमीला आता नवीन बघायला भेटणार आपल्याला काहीतरी.
पण अं, जो मेन जे आखाडा आहे ते तेच ठेवणार आहे, ते बदल होणार नाही.
हो, कारण मेन आकडा आहे तेच मेन आहे ना आपलं.
चांगली गोष्ट आहे. हा.
हम्म. ते अं, बरे बरेच जण इथं महाराष्ट्र होऊन गेले, ह्याच आकड्यात खेळून गेले ते, तेव्हा मेन आकडा हे ह्याच तर राहणार.
नक्कीच. आणि अं, तुमची जी पेटी वगैरे आहे, ते जुन्या आठवणी आपल्या प्रेक्षकांना दाखवा.
हो.
चला या बोला. खेळ आहे व्यवस्थित. बाबूताई, हीच का खो- खोली तुमची?
हा, आमची हीच खोली.
कुठं राहतो, कोणती पेटी आहे तुमची?
आमची पेटी हे होती, हे आमचं कपाट.
हा हा अरे वा, म्हणजे कपाट हे पेटी तुमची.
हा, हे कपाट पेटी झोप आम्ही या बाकड्यावर, ती हाय असं आहे सेम.
बर बर. कोणी आणलेली, सुरुवात कोणी केली, तुम्ही केलेली आबाने आणलेली?
आणि आता ही नाही नाही, ही बिरादर वंश काळातले.
जय. होय काय?
हा, आणि पी
बिराजदार मामाने पहिल्यांदा ही पेटी आणली.
म्हणजे हे बाकडा आहे का त्यांच्या टायमिंगचा आहे, टाटिंगचा बाकडा आहे.
हा हा हा. हम्म.
हा, मग नंतर नाही आम्ही आता पेटी होती, आबांची पेटी गेली, परत ही मी आता पेटी होती, मग अजून बी पेटी आहे ती जयदीप ही राहते आता.
हम्म, हम्म, हम्म. आता जयदीप पाटील वापरते ते.
हो.
आणि तुमच्या या रूम मध्ये कोण कोण असे प्रसिद्ध टॉपचे पहलवान होते त्यावेळेस?
त्यावेळेस टॉपला मी होतो, परत शिवाजी पवार, हर्षद थोरात, दोन चार जण त्या टायमाला होते म्हणजे माणसं.
हम्म. हम्म.
पलीकडे अण्णा कोळेकर.
या बरं दाखवा त्यांच्या पण आठवणी थोडं.
हम्म.
ह्या सर्व पेटी पहलवानाच्या आहेत.
हो,
अण्णा कोळेकर यांची पहलवानची कोणती?
अण्णा कोळेकरची पेटी इथं होती, पण तिथं आता नाही ती, आता नसन ते, आता त्यांचं कोण नाही.
बरं बरं, आता आहे का?
दिनाथ आपले, हा हिंद केसरी गुरु आपले दिनाथ अण्णाची पेटी आहे.
आणि हे दीनानाथ अण्णांचे आहे. हा हा.
हा,
आता कुठल्याही पहलवान आणलेली पेटी परत नेलेली नाही, आठवण म्हणून इथंच ठेवलेली आहे.
नाही, हो, इथंच आहे, इथंच. अण्णांनी रोज यायचं इथं लंगोट लावायचा, आता यायचं आखाड्यात.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
हम्म.
आणि कोणाच्या महत्वाच्या पहलवानांचे पेटे आहेत?
आणि यशोदांची पीठ तिथे वरती पिठी ती ठेवली यशोदांची जुनी.
हे काय?
हा, त्यात आहे थोडे फोटो.
विश्वास आपण ह्याच रूम मध्ये होते.
हा, इथेच असायचे पहिले आबांपाशी.
बर बर.
यशोदांचं आणि आबांचं, म्हणजे यशोदा लहान होते तेव्हापासून आबांचे यशोदांचे संबंध चांगले.
हा हा हा. ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
हे पहलवानांचं सर्व स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता इथं यांची विश्रांतीचा वेळ झालेली आहे, त्यामुळे आता हे झाले. बाबू मेंढे कुठे गेल्यात? मेंढे कशाला गेल्यात होय? तालमीचं वातावरण असं असतंय मंडळी. तालमीचं काम चालू आहे आणि वरचं पण काम चालू आहे. मंडळी, तालमीचं काम चालू आहे आणि जो हा हौदा असणार आहे ते सेम तेच असणार आहे, मूळ असणार आहे पूर्ण जे आहे ते इथलं काही बदल होणार नाही, कारण की सुरुवात आहे, ऐतिहासिक तालीम आहे, त्यामुळे हे जुनं ते जुनं आणि तेच ठेवलं पाहिजे. वस्तादांची भूमिका, मंडळांची आणि सर्व पहलवानांची आणि कुस्ती शिक्षकांची भूमिका होती बाबा ह्यो याच्यात बदल करू नये म्हणून ह्योच ठेवलेला आहे, बदल केलेला नाही. बाकीचं काय बांधकाम आहे ते आपण थोडं जाणून घेऊया. ऐतिहासिक तालीम आहे. बऱ्याच जणांची जे की जुन्या पहलवानांचे म्हणणं होते की बाबा तालमीचं बांधकाम काय आहे, कसं चालू आहे, थोडं त्या त्याबद्दल व्हिडिओ बनवा, म्हणजे त्यांची उत्सुकता आहे. आणि हे पहलवान आहे तिथं काय, अरे काय गावाकडे चालल्यात का स्पर्धेला निघालाय? कुठल्या स्पर्धेला? होय काय? तू रे बाबा कुठं चाललायस? शाळेत चाललायस?
विभागात
होय काय? विभागीय कुठं आहे?
उद्या सिंधुदुर्ग.
कुठे आहे स्पर्धा?
सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गाला.
हा.
मग आता किती जण चालल्यात?
नाही, या दोघांच्याच आहे उद्या.
त्यांची दोघांची निवड झाली होय?
हा, दोघांची हा.
शुभेच्छा तुम्हाला. आणि मग सोबत कोण आहे तुमच्या? कोण आहे सोबत?
सोबत आहे ते याचे चुल काका आहे.
होय काय?
हा.
कुठले आहेत काका? हे होय?
हा.
नक्कीच. ही पहलवान स्पर्धेला चालल्या सिंधुदुर्गाला.
सिंधुदुर्गला ओरस.
बर, ओरस. म्हणजे विभागीय मधनं यांची निवड झाली.
विभागमध्ये निवड झाली.
आता तिथं जर यांचा नंबर बसला तर पुढं?
राज्याला.
होय काय? आता कोल्हापूर जिल्ह्यातनं कोण कोण आहे? तुम्ही तिघच चाललाय का आणि कोण आहे सोबत?
त्या तिघच आहे.
बर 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 बर. त्याचं काय वय वयगट असते का वजन?
वज वयगट.
बर, दोघं पण आहेत.
वय आणि वजन दोघं पण आहे.
होय का? काय सांगाल, पुतण्या आहे ना तुमचा?
हा पुतण्या आहे माझा.
तुम्ही स्वतः पहलवान होताय काय?
मी स्वतः पैलवान नाही, मला पैलवानची आवड होती म्हणून मी याला चौथीपासून तालमीत घातला.
हा हा, गंगावेश मध्येच.
नाही, दोन वर्ष कोतुलला होता, आता दोन वर्ष इथं आहे.
हा, नाव काय रे बाळ तुझं?
संस्कार पाटील.
संस्कार.
पाचाकटे.
हा हा, त्याला काय सगळीच ओळखत असेल. काय म्हणतात रे तू? टोपण नाव काय? टमऱ्या?
इमरे.
इमऱ्या.
इमऱ्या. काय रे इमऱ्या? होय, प्रॅक्टिस करतोस ना? बघ ना, अमित भाऊन तुला सांगितलंय याच्याकडे लक्ष द्या म्हणून. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
तालमीचा भाग, परिसर. मला सारखं सारखं काय व्हिडिओ बनवायचं म्हणून बनवत नाही, परंतु बरेच जण म्हणतात की तुम्ही तालमीत जात नाही का? मी असतोय सारखं, पण व्हिडिओ बनवत नाही. मला आज चला म्हणलं थोडं दाखवाय प्रेक्षकांना. तर थंडाईचा पहिला व्हिडिओ बनवलेला आपण, आणि इथं मागं पण पहलवान राहत्यात. आणि ही गल्ली सगळी गंगावेश तालमीची पूर्वीपासून आहे तसे आहे, जुनी तालीम आहे आणि परिसर पण जुनाच आहे तसा. मंडळी, पाठीमागची तालमीची रूम आहे, छोटीच आहे, परंतु इथं बरेचसे स्टार पहलवान झालेले आहेत. अं, पक्काभाऊ पण इथंच असतात आणि भैरू माने पण इथंच होते. बरेचसे पहलवान आहेत, संकेत पाटील पहलवान पण आहेत, आमचे ऋतुराज मासाळ त्या ठिकाणी असतात. बरेचसे पहलवान आता काही झोपल्यात, इकडे तिकडे गेल्यात, काही कुस्तीला गेल्यात. पहलवान काय बाकी हे पण काम होणार आहे ना या, या चालतं. आता काय कुस्त्या वगैरे? ठीक आहे, ठीक आहे. इंजिनियर साहेब आहेत जे की पूर्ण प्लॅन त्यांनी केलेला आहे की कशा पद्धतीनं स्ट्रक्चर असणार आहे काय. अ, साहेब, कशा पद्धतीचं प्लॅन असणार आहे, काय डिझाईन आहे ते थोडक्यात सांगा.
आता हा श्री शाहू विजय गंगावेश तालीम हा आखाडा आहे. आखाडाला हेरिटेज आपल्याला लुक द्यायचा आहे किंवा ही जुनी वास्तू आहे दगडी, त्यामुळे ह्याला कलरचा वापर न करता याला वॉर्निश पॉलिश येईल.
हम्म.
वर फॅब्रिकेशनचे चारी बाजूला चार पाने आपण उतरवायला शेड करणार आहे आणि त्याच्यावर मॉनिटर एक असेल जुन्या हेरिटेज लुक येण्यासाठी.
हम्म.
त्याच्यावर आपल्याला खापऱ्या बसवायच्या आहेत. जो जुना विंटेज लुक आहे तो आहे तसा ठेवायचा आहे, कारण जुनी ऐतिहासिक वास्तू आहे, तो वारसा जतन करण्यासाठी.
हम्म.
डाव्या बाजूला आपण पाहता इथं जिम आहे, त्यांची जी वेट ट्रेनिंग असेल किंवा सगळ्या त्याचे
वर जिम होणार आहे, वर जिम होणार आहे.
हा वरच्या बाजूला सगळे त्यांचे इक्विपमेंट्स इन्स्ट्रुमेंट्स त्या बाजूला येतील.
हम्म.
तिथंच त्यांचे सगळं फॅब्रिकेशन शेड असेल, ह्याला पण सगळे कलरिंग वगैरे होईल.
हम्म.
ही जी आपण आता दगड घडवतोय ती त्याच्यासाठीच खास आपण जी नवीन दगड आणून क्वारीतून तयार करतोय घडवून, त्याचे नात्रे वगैरे मारून, कारण ते त्याला सूट होण्यासारखं.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी बैला नवीन वास्तू जी मागं होणार आहे त्यात मॅट वगैरे सगळे करून पूर्ण टेक्निकली त्यांना जे लागणार आहेत रूम सायझेस, वॉशरूम कसं कसं पूर्ण चांगल्या पद्धतीने मागे नवीन घडत येईल. आत म्हणता तर आतून सिलिंग पण येणार आहे. एक्झॉस्ट साठी, वाऱ्या व्हेंटिलेशन साठी थोडेसे आपण मॉनिटरचे इथं प्रोव्हिजन दिलेलं आहे. आणि जुनी वास्तू आहे त्यामुळे त्याला हेरिटेज जास्तीत जास्त लुक देता येईल, कोल्हापूरची अस्मिता जपता येईल असं आपल्याला त्याला प्लॅनिंग केलेलं.
आता हे डिझाईन आहे शाहू विजय गंगावेश.
हा
प्रत्येक पहलवानांची एक आठवण आहे की इथं फोटो काढलेला आहे. महाराष्ट्र केसरी असो, हिंद केसरी असो, जुने पहलवान असो, हे जो आहे ते सेम असंच असणार आहे का यात काही बदल होणार आहे?
बरोबर. नाही, यात नुसतं केमिकलने आपण जे वरचे दरवर्षी किंवा दर सणासुदीला आपण दसऱ्याला कलरिंग करत होत आलेला आहे संस्थेकडून, त्याच्या वरचे लेअर्स नुसतं आपण काढणार.
बरोबर. हम्म.
जे नक्षीकाम आहे ते जुनं ऐतिहासिक आहे, त्याला आपण काही हात लावणार नाही. डागडोजी टेक्स्चर किंवा त्यातच कलरिंग वॉर्निश देईल ते आपण त्यात करून द्यायचं आहे. जसा त्याचा आर्टिकल लुक आहे तो जतन करत तसंच ठेवायचा आहे.
ठीक, धन्यवाद.
मंडळी, गंगावेश तालमीचे मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष साहेब वगैरे आहेत. एकंदरीत आता इंजिनियर साहेब पण आहेत. आपल्याला थोडक्यात तालमीचं रूपरेषा काय, थोडं इतिहास पण सांगतील. अं, पहलवान, आधी आपल्या तालमीचा इतिहास सांगा, किती वर्ष जुनी तालीम आहे आणि त्याच्यानंतर आज जे काय बांधकाम व्हायलंय त्याच्याबद्दल सांगा की या ठिकाणी मुलांना, पहलवानांना काय काय सुविधा होणार आहेत.
तालीम जवळजवळ आमची अठराशे शहात्तर साली स्थापना झालेली आहे तालमीची.
हम्म.
त्यावेळेपासून तालीम इथं चालू झाली आहे. म्हणजे आधी जुनी तालीम भाऊनाईक वाड्यात होती, तिथून एकोणीसशे पंचवीस साली इकडे घेतली.
हम्म. हम्म.
गंगावेशमध्ये शाहू महाराजांनी जागा दिली आम्हाला तालमीसाठी.
बर बर बर.
मग हा आखाडा आता आपण जिथं उभारलोय त्या आखाड्याला आता ह्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण झालेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेपासून आखाड्याचं जर म्हणलं तर शंभर वर्षापूर्वी जे बांधकाम आहे आणि आता जे बांधकाम चालू आहे, शंभर वर्षानंतर आखाड्याला मेंटेनन्सचं काम चालू आहे.
बर बर बर.
इथं आखाड्याचं चालू आहे, परत बाहेर पण आमचं चालू आहे खोलीचं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मागच्या बाजूला एक चार मजली बिल्डिंग होणार आहे पैलवानांना राहण्यासाठी.
हम्म. ते मुलांना राहण्याची व्यवस्था आहे.
हा, तिथे जवळजवळ पावणे दोनशे ते दोनशे पैलवानांना राहण्याची व्यवस्था होणार आहे.
हम्म.
आणि पैलवानांना जिम, परत टॉयलेटची व्यवस्था, सगळं म्हणजे एकाच छताखाली सगळं हे होणार आहे.
हम्म.
आणि बाकीचे जे बाहेरचं एरिया आहे तिथं पैलवानांना जॉगिंग ट्रॅक ते अशा पद्धतीने हे करायचं आहे.
हम्म. हम्म. पण आपल्या इथं एवढी जागा नाही, अपुरी जागा आहे, कारण शहराच्या मध्यवर्ती भागात असल्यामुळं काही गोष्टींना म्हणजे हे होणार नाही.
होय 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 होय. हम्म. मग आधी कसं जागा आहे भरपूर तालमीची, कारण निधी मिळालेला नव्हता.
हम्म.
मग ते उपमुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत ते अजित पवार साहेब, त्यांच्याकडून निधी मिळालेला आहे भरपूर, जवळजवळ पावणे तीन कोटी रुपये निधी मिळालेला आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे आता इंजिनियर साहेबच आहेत, त्यांच्याकडे बांधकामाचं आणि आता जे काम चालू आहे त्यांच्याकडेच आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मग ते आता मागचं जे आम्ही बांधणार आहे ते चार मजली आणि ते जवळजवळ दोन ते अडीच कोटीचा तो प्रोजेक्ट आहे मोठा.
हम्म. बर बर बर.
मग तिथं आता चार मजली खाली बेसमेंटला जिम होणार आहे, मॅटचं पण होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आधी तालमीत मॅटची सोय नव्हती, होती ती पण तोडके स्वरूपात होती की थोडीफार एक तीस चाळीस पैलवानांना, आणि पैलवान आमची कुठं जायची तर खासबागला किंवा युनिव्हर्सिटीत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे आता तालमीत सगळे एकाच हाताखाली आम्हाला
म्हणजे मॅट व्यवस्थापन तिथं भव्य मॅट होणार आहे.
तिथं. होय होय, मॅट होणार, परत जिम होणार, परत शॉवरची then सोय त्यांनी.
बरं बरं.
आता इथं आपलं बाथरूमची सोय या बाजूला आहे आणि टॉयलेट तिकडं आहे.
हम्म, हम्म.
मग सगळं एकाच ठिकाणी हे होणार आहे.
हम्म.
आणि जवळजवळ मला वाटते एक दोनशे पैलवान राहायची तरी व्यवस्था होणार आहे.
व्यवस्था. आता तालमीचा तसा बघायला झालं तर खूप मोठा इतिहास आहे आणि या तालमीचे खूप जुने चांगले महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी पहलवान आहे आणि महाराष्ट्रातली टॉपची तालीम आहे.
हम्म. हम्म.
आता हे तालमीतला मूळ भाग कोणता राहणार आहे, नवीन काय असणार? आता हे जो भाग असणार आहे मेन आखाडा.
हा. आता हा आखाडा आम्ही तसाच जतन केलाय, फक्त आखाड्याला वरती पत्रे घालायचं काम करणार आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि जी आमची जुनी खोली आहे ती एक सत्तर वर्षापूर्वीची आहे, त्याला पण फक्त पत्रे घालायचं हे करणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. हा. हम्म.
आणि आमचे ह्याच्या मागे जे आहे ते मॅट हॉल ते फक्त डिमॉलिश करून नवीन बांधकाम करणार आहे तिथं.
हम्म. हम्म. ठीक.
बाकी जुना आखाडा तसाच जतन करणार आहे.
नक्की नक्की, धन्यवाद.
मंडळी, जुने पलवानांची आणि काही पलवानांची, माजी पलवानांची की गंगावेश तालमीत आहे त्यांचे कमेंट्स येत होते, मला फोन येत होते की तालमीचं काम सर कुठपर्यंत झालेलं आहे विचारतो. म्हणलं चला व्हिडिओज बनवूया जेणेकरून पलवानांना याची रूपरेषा, अ, संकल्पना जे काय तालमीचं बांधकामाची आहे ती लक्षात येईल. तर या उद्देशानं हा व्हिडिओ बनवला आणि पाठीमागं कमान पण खूप सुंदर झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना या तालमीबद्दल माहिती म्हणजे कशा पद्धतीनं बांधकाम होत आहे त्याची माहिती जाईल. धन्यवाद.